हा हा या.
एक ही पहिलीवाली ना.
हा, झोपलेली आहे ती.
ये.
ये ये तू.
जरा जरा
इकडे इकडे जा. आपण इकडे जाऊया.
निर्मियले हा सूर्य असे आबा आभाळी, ओवाळी, जसे भगिनींच्या कुंकू दिसे कपाळी. हा सूर्य असे आभाळी, ओवाळी, जसे भगिनींच्या कुंकू दिसे कपाळी.
झालं? ओके, थांबा दोस्त, थांबा थांबा थांबा, एक एक मिनिट, एक थांबा. वर्ग शिक्षिका कोण कोण? सर का या इकडे पुढे या. हां, बरोबर आहे. झालं, तुम्ही असं राहा, मला तुम्ही इकडे बघू नका, फक्त त्यांच्याकडे बघा. जरा टाळ्या वाजवा मुलांनो.
हे जा, आपण दोघी जा तिकडे. ही चार राहिले बघा पाठी नवीन.
या या, पुढे या, नवीन सगळे पुढे या.
ए, आणि शाळेत नवीन आलेली मुलं या रे इकडे.
हा, ती सगळी या.
त्यांचं पण करूया स्वागत. या.
जा ना ए, हा, जा.
शाळेत कोण कोण नवीन आले?
ए, ही पाठी
तिकडे जा तिकडे.
तिकडून जा, तिकडून जा.
हे घे, फुलं घ्या आता.
मुलांच्या अंगावर टाका तिकडून.
वरून अशी अशीच ना ते आधी सांगा.
चला.
तुम्ही तुम्ही तुम्ही.
हे घे गं.
बस.
थांब थांब, बाळा धर, बाळा धर. थांब हा.
चला वर्गात चला बाळा, चला.
सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत नवीन शाळेत. हार्दिक हार्दिक स्वागत सगळ्यांचं.
त्यांनी एक पाण्याचं भांड दिसलं. त्यांनी विचार केला, आपल्याला तर तहान लागली आहे, आपल्याला तर पाणी हवंय, पाणी पिणार कसं? कारण तुम्हाला माहिती आहे कावळ्याला काय असते? चोच. त्याला हात आहेत का? नाही. पाणी हळूहळू हळू वरती आलं आणि मग त्याने चोच बुडवली. पाणी पण अवस्था ह्या कावळ्यासारखीच आहे. आपण सुद्धा उन्हाळ्यात पाण्यासाठी फिरत असतो. पाणी कमी पडतं ना, बघितलं की नाही? आई म्हणते नळाला पाणी कमी येतं. आपण काय करायला पाहिजे? कावळ्यासारखं असं फिरत राहायचं का पाणी शोधण्यासाठी? नाही. तर काय करायला पाहिजे? पाण्याची बचत करायला पाहिजे, बरोबर आहे ना? पाणी वाचवायला पाणी वापरलं पाहिजे. म्हणजे काय, आपल्याला जर एक पेला पाण्याची गरज आहे तर एकच पेला पाणी वापरलं पाहिजे. आता बाजारात पाण्याची बॉटल मिळते, पण मुळात पाणीच नसेल तर बॉटलमध्ये आपण भरणार कसं? बरोबर आहे की नाही? भरायला मिळेल का आपल्याला पाणी? समजा नळाला पाणी नाही, टाकीत पाणी नाही, तर तुम्ही बॉटलमध्ये भरू शकाल का? नाही ना. म्हणजे पाणी कसं वापरलं पाहिजे? आपण जपून वापरलं पाहिजे पाणी.
सर्वांना नमस्कार. आज सगळ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षणासाठी एक अतिशय आनंदाचा दिवस, शाळेचा पहिला दिवस. शाळेचा पहिला दिवस सर्वांना लक्षात राहणारा असतो. आणि आज पंधरा जून या दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व नवीन पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आमचा शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम जिल्हा परिषद मार्फत सर्व शाळांमध्ये लांजा तालुक्यामध्ये सर्वत्र साजरा होत आहे. या जिल्हा परिषद शाळा लांजा डापळेवाडीमध्ये सुद्धा मुख्याध्यापक रेड्डी सर आणि सहकारी शिक्षक आणि पालक यांच्या या उत्साहामध्ये या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झालेला आहे. लांजा तालुक्यामध्ये सुद्धा सर्व शाळांमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या ज्या पालकांनी प्रवेश घेतलेला आहे जे आणि जिल्हा परिषद शाळेवर विश्वास ठेवून त्या सर्व नवीन प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आमचे सर्व शिक्षक गुरुवर्य स्वागत करीत आहेत. आज सर्वत्र हा प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा होत आहे. या न सर्व नवीन शैक्षणिक वर्षासाठी सर्व आमच्या गुरुवर्यांना आणि त्यांच्या शाळेमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा.